हाय फ्रेंड्स, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे शनिवार, म्हणजे पंधरा तारीख आहे आज. तर आज आम्ही सर्वजण रायगडला जातोय फ्रेंड्स. आता उठलोय, तर बघू सगळे आंघोळ वगैरे झाले, सगळे तयार होतात, हळूहळू रायगडला जातोय. आज विचार झाला अचानक कालच का जायचं म्हणून रायगडला. आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आम्ही काय काय एन्जॉय करतो, काय काय मजा करतो. सर्वांनी पहा. Bye bye. कुठे जातोय आपण?
बोललो असतो तुला आता.
बोल मग.
ए, काय प्रश्न विचारतो?
जातो आम्ही रायगडला सगळे.
बस मी येतो.
रायगड.
आंघोळ केलीस काय?
फोन पकडायला.
आंघोळ केलीस काय?
आंघोळी केली आता खाली.
बाबा कुठे चाललोय?
काय सांगितलं लवकर ये.
चला रायगड.
रायगड. Bye bye. आई काय ग, काय म्हणतेस?
हाय.
तुला गाडला पाहिजे असं.
हाय करा.
काय करू काय?
हा,
हा, रायगडला जातो आम्ही.
हाय, रायगडला जातोय.
रायगड ट्रिप.
तू नाही येत आहे.
आज आजीसोबत ब्लॉग काढायचा ना.
बाय बाय. हा, तुला झूम करू, दिसायचे नाही. चलो, रायगडला जातात, इथं वडापाव खात आहेत. ह्या एक हा एक घरनं जेवायला काय होतं रे तुम्हाला?
बाबा.
टाइमपास करताय नुसती. निजाम निजामपूरला आलो, वडापाव खातायत.
दिलं नाही आम्हाला, दिलं नाही आम्हाला जेवायला.
बाबा, कोकणातला वडापाव कुठं पण चांगलाच लागतो.
हा, मुंबईला बरोबर नसतो ना?
मुंबईला अं,
मुंबईला फालतू.
आलतो. चला रायगडला. सुम्या
माझं नको बरोबर.
सुम्या काळा दिसतोय.
माझा स्पॉन्सर आहे आजचा.
स्पॉन्सर आहे हा, पाठी बसला तो.
पेट्रोलचा खर्च करणारा,
नाश्ता बिष्टा याया जायला काय पाहिजे खायला बिंदास खावा.
पेट्रोलचा खर्च करणारा भाऊ.
सुम्या
तुम्हाला कसं वाटतंय आज राय आता रायगडला जातो तर आता?
काय म्हणतो जोरात बोल.
तुला कसं वाटतं आपण रायगडला चाललोय तर आता?
आम्ही मला बरं वाटतं, मी दोन तीन वेळा जाऊन आलो, मला काय परत जातोय.
मग मी काय बोलतोय, ह्याचं काय म्हणणं आहे विचार ना.
ए चल निघ चल.
चला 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 चला, बाय बाय.
सगळे इथं आता ताक पित आहेत. जिजाऊ माताची जी समाधी आहे, पाचड गाव आहे, तिथं आम्ही आलोय. समोर आता समाधी आहे. पाणी वगैरे घेऊ, ताक वगैरे पिऊ, नंतर दर्शन करू, मग रायगडावर जाऊ.
ताक घे ना, खूप भारी आहे.
जाते का नाही?
बरे मला
घे जा घे, नाही तर संपन टाक. जा तिकडं.
नाही, तिकडे तिकडे दोन्हीकडचं अं, म्हणजे कसं दोन्हीकडचं पण झालं पाहिजे,
हा बरोबर. दोन आजी ताक विकतात, त्यांचा पण धंदा व्हायला पाहिजे, दुसऱ्यांचा पण.
त्यांच्याकडे पण झालं पाहिजे, यांच्याकडे पण झालं पाहिजे.
मोठ्याने बोल जरा, एवढ्या असते पण.
अरे पण किती बोलायचं, समोरच्या येतं ऐकायला, बरोबर ना?
ठीक आहे, काय नाही, आवाज येतोय तसा.
आवाज येतो. केस लय खराब झाली गाडीवरती.
तुला बोललो आपण गाडी घेऊन येऊ तर नाही बोललास तू.
काय झालं?
राहू दे, एवढं नका व्हावं तोडू.
नाही ऑनलाईन?
बैलगाडी घेऊन जातले.
काय झालं?
ऑनलाईन नाही त्यांच्याकडे.
कॅश दे, सुट्टे आहेत का? देतो मी, चल देतो मी, चल.
कॅश कुणाकडे? तुझ्याकडे आहे का?
द्या ताक द्या. पाचडचे तुम्ही पण नाही?
हा, इकडचेच असणार ना.
तुझं तोंड का लपवतो?
मग बघ समोरचे ते पाचडचे
हा मग बनवतात ना आजी ताक.
तेच बनवतो.
कसं वाटतं रे?
बघ मसाला टाकला, ताक टाकला, मस्त मडक्यात ओरिजिनल गावठी.
ओरिजिनल ताक. हेच आहे. हा, हे आजी दिसते की नाही दाखव आजींना.
हा मग तुम्ही दिसता.
मला दाखवा,
काय रे?
हा तुम्हाला दाखवतो.
समाधी ते
म्हणजे उद्या आल्यावर मग दाखवा.
काय माहिती आहे म्हणा.
माझ्या पोरगीला दाखवायला हवा,
हम्म.
हा चालेल.
पोरं अशी पितात म्हणून इथे.
हा
कोण घेत आहे? घेतोय तर घे, नाही तर
अरे पाचशे रुपये इथंच जाते आणि त्यात काय खाशी तरी तुम्ही लोक.
पण कसं वाटतं सर?
हा चांगलं वाटतंय.
इकडे.
घे सुम्या पाचशे.
ऑनलाईन नाही बोलतो तर कुठून ऑनलाईन नाही.
आहे ते काय दिसत नाही.
हे बघ, यांच्याकडे आहे ऑनलाईन.
कुणाकडे आहे?
आजी ग्लास इकडेच ठेवू.
हा ठेवा.
झाले म्हणा पण गाड्या. भारी होता आजी, भारी होता.
हा भारी आहे ना.
हम्म. दे ग्लास.
हे बघा ताक पितोय, पाडलं मी अर्ध.
क्लास फेक फोटो.
हा बघा आमचा विघ्नेश ताक पितोय.
मस्त आहे.
भावा, तुला कसं वाटतं?
भावानो, आता इकडं आम्ही पाचडला आलोय. इकडं विघ्नेश भाई आपले
हे थांब ना. अच्छा म्हणजे एक का केलेलं दाखव.
अं, पाचडला आलोय.
जिजाऊ माता
जिजाऊ माताची आम्ही इकडं समाधी बघाय दर्शनसाठी.
त्याचं दर्शन करायला
तो
रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचड गाव आहे, त्या पाचड गावामध्ये जिजाऊ माताची समाधी आहे.
हा, आणि या साईडला थोडा तलाव आहे,
तल आहे, जुन्या भाषेत तल,
जुन्या भाषेत म्हणतात तलाव.
नवीन भाषेत तलाव.
आणि भावानो, विघ्नेश भाईचं चॅनल ग्रो करताय आता, तर नक्की त्याला सपोर्ट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब एकदम हे करा, स्पॅम करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि
कोण राहिलं आपलं? चालेल
जिजाबाऊंची हा
वडिलांच सगळे आले ना आपले.
ही समाधी राजमाता जिजाबाऊ
राज्यमाता
बघू शकता तुम्ही. थोडं झूम करतो. आमचे परेशभाई विघ्नेशभाई गेलेत दर्शनाला, बघू शकता. हे बघा आमचे राजमाता जिजाऊ महासाहेबांची समाधी बघू शकता. इकडं लिहिलं आहे,
राजमाता जिजाऊ महासाहेब
इकडं समोरासमोर बरोबर वृंदावन बांधलं.
बिरदावन
वृंदावन बोलतात ना,
बिरदावन
वृंदावन.
मग तेच तर बोललो वृंदावन. हे बघा इकडं लिहिलंय बघा.
माझ्या वाजता ऊन आहे ना.
हा फर्स्ट ब्लॉग आहे ना विघ्नेश तुझा?
सेकंड आहे कावळबाईचं पहिला.
हा सेकंड ब्लॉग आहे.
ह्यानीच फर्स्ट बघितला नाही तुझा ब्लॉग आणि काय तू असा मित्र.
काय बघितलं सबस्क्राईब विचार चला.
सबस्क्राईब केले त्यांनी.
गद्दारी करते.
हा आता दुसरा ब्लॉक आहे.
हे आमचे सुमित सेठ. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही पूर्ण रान आहे, पूर्ण रान.
लाजाळू आहे, अशी बोलत नाहीत बरोबर.
आणि त्या साईडला त्या साईडला बघा जे गाववाले ते मस्त इकडे साफसफाई चालू आहे त्यांची. झूम करून दाखवतो, दिसलं तर ठीक, दिसणार नाही तुम्हाला, बघू शकता तुम्ही. भावानो नवीन झेंडा घेतला जाणता राजाचा. तिन्ही गाड्यांवरती जाणता राजाचं पूर्ण
हो हो
हा
झेंडे लावलेत, काय मस्त दिसतोय.
बरोबर बरोबर.
हा पडते मच्छा, बाकी सगळे कुंभ्याचे आम्ही. हा हेच सगळे तेलंगे, मी अंबिके
हा हा सगळे तेलंगे.
गावातलं का वाडीतलं?
गावातलं. मी अंबिके, सुभाष अंबिकेचा. गावातलं गावातलं अंबिके, शांताराम अंबिकेंचा.
हा बघा
अंबिके विरुद्ध पाशीलकर नाही, अंबिके उर्फ पाशीलकर ना. अरे अंबिके पाशीलकर लावतो.
काय माहित नाही आम्हाला.
नाही आताच्या पोरांना काय माहिती नाही. प्रत्येकाला डबल सरनेम असतो.
हा
चला
नो तिन्ही तिन्ही गाड्यांवरती तिन्ही झेंडे लागलेत, काय भारी दिसत आहेत.
आता मी बाब्याची गाडी चालवतोय.
आता विघ्नेश भाई माझी गाडी चालवतोय, आता दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हा हे बघा विघ्नेश भाई, माझा झेंडा वन साइड आहे, बघू शकता.
हे त्यांना पुढे रस्ता माहिती आहे ना?
भगवा रक्त, भगवा रक्त, भगवा रक्त आणि शिवरायांचे भक्त. भावना हा पूर्ण घाट आहे, पूर्ण घाट. आणि जास्तीत जास्त आता दोन किलोमीटरवरती रायगड आहे. आणि आमच्या गाड्या बघा काय दिसतात, काय लुक आहे यार. आमच्या राजांचा झेंड्याचं हे बघा, मस्त फेस बघा. आता विघ्नेश भाई विघ्नेश भाई गाडी चालवतो म्हणून तो जरा शूट नाही करू शकत.
परत पुढं पर्याय पुढं लावला ना त्याचा जास्त पकडतो, हवा हवा जास्त मारते.
हा हा हवा जास्त लागते ना त्याला, आणि आपला पार्टी आहे म्हणून एवढा हे नाही. हे बघा पूर्ण व्ह्यू बघा
अरे भावांनो, ह्याच्या टायमाला आपल्या पावसाच्या टायमाला एवढा भारी दिसतो ना रायगड, एक नंबर
भावांनो. आम्ही आता ह्या गणपतीला पावसाळ्यात आम्ही नक्की तुम्हाला पूर्ण रायगड दाखवू, पूर्ण व्ह्यू दाखवू रायगडचा.
रायगड. नक्की जा.
पहिले आमचे ते Paresh man from man from Bademaj, दुसरे आमचे
बरं कर वडते तिकडे बघतो.
मॅन फ्रॉम बडदेमाज आणि पाटी सुमित आमचे कुंभेगावाचे आहेत.
चल चल चल,
आणि बाकी तो विघ्नेशचा मित्र आपले सीट बाय
सीट बाय सिद्धूला सीट बाय करा.
सिद्धू. हा भावाना सिद्धूला सीड काय होय.
हे बाबा इथून चढायला दाखव ना त्यांना. हे बघ, ही इथं पहिली पायरी आहे समोर, इथून चढायला.
हा भावानं आता हे बघा आलोय आम्ही.
हा समोरचा रायगड किल्ला आहे, तिथं टकमक
भावानं हे बघा पूर्ण रायगडचा व्ह्यू आहे. आणि तिकडं त्या साईडला त्या साईडला पहिली पायरी आहे रायगडाची.
समोर
हे वरती दिसते ती पहिली पायरी आहे. विघ्नेश भाई आता जरा रूल ब्रेक करतोय, हेल्मेट नाही घातलं.
हेल्मेट पाचशे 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 कसं वाटते तुला?
सगळे विदाऊट हेल्मेट आहेत, काहीच टेन्शन नाही. आपले सौरभ भाईनी नवीन गॉगल घेतलाय, नवीन गॉगल घेतला ते पण शंभर रुपयाचा, स्वस्तात स्वस्त.
हा नवीन मोबाईल शंभर रुपयाचा.
हा बघा व्ह्यू बघा जाणता राजाचा पूर्ण काय फडकतो यार भगवा. व्ह्यू बघू शकता, एक नंबर व्ह्यू आहे. आणि रायगडाला आम्ही पोचलोय जस्ट. आता आम्ही तुम्हाला सांगतो की पहिली पायरी कुठली आहे आणि तुम्हाला नक्कीच पूर्ण व्हिडिओ दाखवू.
परवा ती रोपवेची साईड आहे, ती ह्याच्या पाठच्या साईड.
हा की आम्ही रोपवेनी जाणार की चालत जाणार. आम्ही आम्ही तर चालतच जाणार आहे, कारण की रोपवेनी जी मजा म्हणजे चालताना जी मजा आहे ती रोपवेनी नाही आहे. तर आम्ही चालतच जाणार आहे, भले टाईम लागेल पण आम्ही चालतच जाणार आहे पूर्ण रायगड बघत बघत. आणि ह्या साईडला पूर्ण दुकान आहे, ते बघा सगळ्या दुकानांना महाराजांचा भगवा लागलेला आहे. हे बघा टी शर्ट बघा, स्लो घे ना थोडी, जाऊ दे चल.
हे बघ इथं पण
हां हे बघा टी शर्ट बघा, फक्त महाराजांचा ब्रँड भेटेल इकडे तुम्हाला. हे बघा ही पहिली पायरी आहे रायगडाची.
हे गाड्या लावायचं इथून इथून चढायला
या रायगडावरून आता पार्किंगला सावली खाली भेटली तर
सावली खाली भेटली तर माहित वर नाही.
खाली झाड आहे. हा बघ, तो बघ, तो बघ, टक टकमक केला.
आता ही टकमक टोक बघा तुम्ही, पूर्ण तो कॉर्नरचा आहे.
हा टकमक टोक तो समोरचा, हा समोरचा जो आहे ना तो.
हा बघा तो टकमक टोक आहे, तिकडून एक नंबर व्ह्यू येतो पूर्ण. आम्ही जाऊ तर नाही शकत जास्त, गेलो तर जाऊ आम्ही नक्कीच तुम्हाला.
गेलो तर जाऊ, दाखवू आम्ही. सुबह बॅग घे, चल घे.
मला नाही घ्यायची, तूच घे.
हे बघ, बॅग नाही घेत.
मला मला तर नको.
आपण सुटूया.
आम्हाला चल जास्ती की मेजॉरिटी विन करूया, जास्ती की मेजॉरिटी विन.
जो ज्याच्यावर राज्य येईल तरी वर परत बॅग घ्यायच्या पहिले बघ.
हा नाही नाही,
ए वर नाही
हे अर्धा अर्धा हे अर्धा बघ, जो पहिला सुटन आई
अर्धेच घे, अर्धेच घे.
जो पहिला सुटेल ना तो लास्ट बॅग घेईल, सगळ्यात लास्ट.
तो लास्ट बॅग.
आई काळू, मी पहिला सुटला असेल.
दोन मिनिटं थांब, थोडं झूम जास्त झालं राव.
अरे हे काय बरं ऐसा जास्ती की मेजॉरिटी में
ए, थांब, गाडी
हा
जो पहिला आता होईल ना त्याला पहिली बॅग घ्यायला लागेल.
नाही नाही तो
नाही नाही,
नाही,
लास्टला, तो लास्टला.
लास्टला लास्टला तो लास्टला तो पहिला सुटेल तो.
तो लास्टला एक दोन
ते ए मी पहिला.
थांब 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 थांब,
तीन तीन आहे, तीन चार.
ए ते तीन आहे, काय ते
तीन तीन, आई शपथ, तीन तीन.
तीन झालं, थांब.
थांब, रिटर्न रिटर्न. फोन केला.
हात थरथर.
एक तीन
जास्ती की मेजॉरिटी इन. थांब, return three v three, stone paper scissor करूया.
नको नको, जास्ती की मेजॉरिटी.
मेजॉरिटी विन.
ए आम्ही तिघ, थांब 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 थांब.
आम्ही दोघं आम्ही दोघं सुटलो.
हे दोघं हा
हा हे दोघं सुटले.
आम्ही दोघं सुटलो.
हा थांब.
ए कसं काय?
ए थांब, ए हे दोघं राहिले.
मग
दोघं
जास्ती की मेजॉरिटी विन, आपण जिंकलो.
काय
जास्त ए
नाही नाही,
त्या वेळेस पहिला का
जास्ती की मेजॉरिटी विन.
जास्त जास्त मेजॉरिटी
चल ये ये इकडे चल.
मेजॉरिटी चल या
या.
दाल भात दाल भात, ए
ए मला नाही काय
नाही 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 नाही, बरोबर या,
दाल भात दाल भात.
पहिला का बोलला जो पहिला पहिला सुटेल ते ते लोक
बरोबर.
मग तुम्ही दोघं जास्ती की मेजॉरिटी विन म्हणजे चला.
जास्ती की मेजॉरिटी म्हणजे चाललं ना दोघं त्यांचं
तुमच्या. अरे आम्ही दोघं सुटलो ना.
नाही नाही ए
नाही नाही
ए, थांब.
नाही नाही, मेजॉरिटी म्हणजे सगळे.
जास्त की मेजॉरिटी म्हणजे पहिले आम्ही तिघ जास्त सगळे एक झाले, आम्ही चौघ जण. तुम्ही चल डाल भात डाल डाल भात डाल आणि भात.
हा आणि तुम्ही दोघं राहिले हो. चल दाल भात दाल भात दाल भात दाल भात, चल दाल भात.
का पण काय ते
मला का मग एकाने असं करा, एकाने असं करा.
आहे बघ आता ह्याच्यासारखं कोण करेल ना,
कोण बॅग
या करेल ना तसं.
ह्याच्यासारखं करेल ना तो आउट.
तो आउट आहे, माझ्यासारखं करून तो आउट. डाल भात
ठीक आहे ठीक आहे ए ठीक आहे.
दोघं घेणार, दोघं येता जाता. डाल भात हे चुकीचं आहे.
आईला
डाल भात ए एक एक
ए ह्या लोकांनी फिक्स केलंय, ह्या लोकांनी फिक्स केलंय.
एक दोन
दोन तीन. ए चुकीचं आहे, मी मारी ना. एक दोन तीन. हा चल घे.
हा ये
नाही नाही, बरोबर
चल बॅग घे. हा हा नाही
मी लास्टला घेणार ना.
तू पहिला,
तू पहिला,
पहिला घेणार.
तू पहिला, तुझ्या नंतर पर्या.
तुझ्यानंतर बरे. हा मग आम्ही चौघांमध्ये ठरवू कोण घेतोय.
गाडीची चावी कुठे आहे?
मी लास्टला.
ए लास्टला
ए तू लास्टला कुठं झापडा देल,
तू दुसरा आहे. लास्ट कोण घेणार?
हा चल नंबर पाड. ए
आम्ही घेऊ.
आमचा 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 आमचा
वा खाली, ए वा खाली.
हा नंबर आमच्या चौघांमध्ये नंबर पाड, आमच्या चौघांमध्ये.
थांब, नंबर पाड, वा खाली.
ए फिर पैसे वापस नंबर
चल वा खाली.
नाही
मारा.
नाही नाही
म्हणजे आमच्या चौघांमध्ये.
आमचा आम्ही
आमच्या चौघांमध्ये
आम्ही नंबर वाढतो.
एकत्र सुट.
जो लास्टला घेईल.
हा चल नंबर पाड.
हे बघ जो पहिला येईल ना तो लास्टला घेईल.
सावली ते, हा सावली ते, उन्हात दिसत ना हात. सावली ते.
नाही थांब ना, असू दे ना.
किती चौघ जण ना?
हा चौघ, जो पहिला येईल तो सुटेल.
चौघाने पाच जण.
आई शपथ, मी दुसरा, मी तिसरा घेणार, तुझ्यानंतर मी बॅग घेणार.
बाब्या चौथा. हा
सांगू नका रे, असं बोलू नका.
मी नंतर लास्ट
हा सगळ्यात लास्टला, आई शपथ.
पहिला.
तिसरा माझ्यानंतर तू. झालं आता.
चला आता ह्याच्यानंतर पर्या पर्या तू, मग बाब्या, मग सौर्या, मग मी लास्ट.
कोण आहे? मी किती आहे?
बाई काय तू यार, मी गड चालणार वरती डायरेक्ट.
हा
तू आता नाही आणणार.
हा हा लास्टला तोच आहे.
येताना पण तसंच करायचं. येताना पण ऐक, तसंच येताना पण तसंच करायचं.
ला नाही नाही लास्टला तेच आहे.
येताना हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
नाही हे चुकीचं काय.
आम्ही जेवढं नाही.
पहिली
भावना ही पहिली पायरी आहे. आता चढायला सुरुवात करू महाराजांचं नाव घेऊन.
ब्लॉक आमचा अवतार कसा आहे?
ए पहिलं पाणी बिणी घे रे बघ.
हे पाणी वरती आहे भरपूर.
पाणी घ्यायचं पहिला, वरती भेटतात. हे थांब.
हे थांब ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ही महाराज की महादेव.
हर हर. भावना पहिली पायरी आता चढायला झालोय आम्ही.
हे एवढंच भारी.
आणि माझा अवतार बघायचा तुम्हाला, माझा अवतार भाई गाडी चालून लय खराब झाली केस बिस, थोडं सांभाळून घ्या.
हा समजून घ्या आम्हाला.
हे बघा
पैसे पडले ते परत आहे.
बघू शकता आता पूर्ण चढायचंच आहे, अजून लय चढायचं आहे.
टोपीला डोकं नसेल.
भावना बघू शकता आता एवढं तर वर आलोय, अजून तो पूर्ण वर जायचा त्या कड्यावरती,
कुठे जायचं ना आपल्याला?
दुसऱ्या कडा दुसरा हा दुसऱ्या कड्यावरती जायचं. बघू शकता बिफोर आफ्टर आपली सरकार चांगलीच ग्रो करते गड किल्ल्यांवरती.
हा हे पावसाळ्याच आहे आणि
तसं नाही रे. अरे बिफोर आफ्टर म्हणजे
हा तेच, हा गव्हर्नमेंट चांगली सुविधा करते आपल्या गडांसाठी, तर असेच करत राहा, आमची अशी इच्छा असेल.
हे पहिल्याच आणि आताच आहे, पण पावसाळ्यात पूर्ण हिरवा असं असतं. ब्लॉक मध्ये अशोक बोलतोय
हा विघ्नेश सध्या तरी स्टॉप आहे, कारण की आता तो दमलाय, गाडी पण चालवले त्यांनी.
कारण कुठले हो एक वीरेला पण असंच आहे.
बघू शकतो पूर्ण व्ह्यू. डी एस एल आर तर नाही आमच्याकडे, आम्ही नॉर्मल कॅमेऱ्याने शूट करतो फोननी, तरी पण फोन आमचा ओके आहे, डी एस एल आरपेक्षा कमी नाही.
हाय आमचा फोन चांगला आहे. अरे
आमचा सुमित भाई चड्डीवरती आला, कारण की त्याला
चड्डी हो ना शॉर्ट्स.
त्याला ट्रॅक नव्हती आणली त्यांनी मुंबईवरून.
आमचं म्हणजे अचानक ठरलं रायगडला जायचं, आमचं काय नक्की नव्हतं.
हा याच्या विघ्नेशच्या मित्राला जायचं होतं रायगडावरती, रायगडाचं दर्शन करायला.
तर आमचं अचानक परवा दिवशी आमचं अचानक ठरलं का रायगडला जायचं.
मी पण आलो नव्हतो अजून, त्याच्यामुळे मला पण जायचं.
थांबा सुमित फोटो काढतोय.
हे बघा फोटो काढतोय.
राहू दे तुझा
इथं आम्ही चालत, आजी बोलली की माझा धंदा नाही झाला तर एक ग्लास घ्या, तर कमसे कम विघ्नेश एक ग्लास घेतो, कारण की ताक एवढं नको आम्हाला, कारण की पाण्याचे बॉटल पण आम्ही कॅरी केल्यात. आता विघ्नेश घेतो एक ग्लास, टेस्ट बघू.
फेरी केलं. थोडं थोडं घ्या सगळ्यांनी.
विघ्नेश भाई तसा आमचा कंजूस आहे, पण देतो थोडं थोडं.
हम्म कंजूस आहे मी.
भावानं पुन्हा व्ह्यू बघा. आता कमसे कम आम्ही पाचशे पायऱ्या चढलोय.
अरे तो उतरायला पण आहे खाली दिसले काय?
उतराय पण खाली. पाचशे पायऱ्या झाल्यात आता आमच्या. आता चढतोय. आता एवढं सपाट आहे इथून असं, नंतर थोडं चढायला आहे. तो जो जे कॉर्नर दिसते ते किल्ल्याची जे आपण मेन बोलतो ना दिवाळ कसं तसं ते तिथं मेन दरवाजा आहे. आणि तिथं तोफ वगैरे भरपूर काय काय दाखवतो तुम्हाला तुम्हाला आता.
फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, स्किप नका करू थोडा पण.
वरती मोठं देऊळ हा.
पूर्ण तुम्हाला रायगड, तुम्हाला घरी बसले बसले आम्ही तुम्हाला रायगडचं दर्शन करवतो.
आणि माझे म्हणजे दोन पार्ट आहे ते. अगोदर होलीचा एक पार्ट आहे, त्याच्यानंतर हा रायगडचा मी दुसरा युट्यूबला टाकणार आहे. दोन तीन दिवसात येईल सर्वांनी नक्की. एडिटिंग करा, टाइम जातो, खूप मेहनत आहे,
मेहनत तर लई आहे, ब्लॉग ब्लॉग बोलला तर मेहनत तर लई आहे.
सोपं नाही. सगळ्या गोष्टी टाइम काढायला लागतो आणि करायला. आता होलीला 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 एवढी गडबड होती का ब्लॉग पण म्हणजे होलीचा काढलाय पण थोडा रंगपंचमीला बा- काढाय भेटला अशोक आपल्याला नाही भेटला, कारण एवढं आम्ही <laughs> पोराने एवढे हालत खराब केली ते रंगपंचमीला आमचे आमचे स्वतःचे कलर तसेच राहिले, ते पोराने आणलेले संपले.
त्यासाठी आम्ही दिवसभर काम धंदा करून हे ब्लॉग करतो. नाही
खूप एन्जॉय केले आम्ही. हा काय म्हणतोय? हे चल काय म्हणला मग
भाऊ, प पर्यांची पर्याची डाई आलेली आहे बॅग घ्यायची, तो त्यांनी घेतले, पण चढतो एकदम फास्टमध्ये,
नाही जास्ती मेजॉरिटी करतोय
जास्त की मेजॉरिटी विन करत होता आणि स्वतःच लटकला.
तोच बोलला ना.
हो ना, स्वच्छतेचं पूर्ण बोर्ड लावलंय. पहिला बघा कसा होता, स्वच्छता करता करता कसा झाला. विघ्नेश वगैरे सगळे पुढे जातात, मी शूट करता करता ते लोक टाइमपास करतात.
तुझ्या डोक्यावरती मग कलन तुला.
बजरंगबली,
असं ना असेल तर तुला गोगल दिला आला
तुझा पण मेन काढून दे.
हो माझा पण
हा मस्त फोटो आहे बजरंगी.
बाब्या मोबाईल घेऊन जाय ना, फोन लावीन तो त्याच्या आयटमला.
फोन घेऊन जाईन तो.
बाय बाय. भारीच सर.
हम्म बजरंगबलीला
दिला त्याच्यात मी त्याला बघ बघतो मारू ना. अरे तुला दिला मी.
बजरंगबलीला हे बघा, विघ्नेशनी पाणी दिलं आणि पियाला पण. बघा
ठीक. अरे ढाक ढाकण लावा नंतर नंतर ढाकण लाव.
विघ्नेशचे पूर्वज इथं होते.
हे पागल मस्ती नको करू.
अरे
भावनो आलं बघा, काकांचं काकांनी कलिंगड दिलं मस्त,
परेश भाई पैसे देतोय म्हणून स्पॉन्सर पुढे तिथे कलिंगड चेक करतोय कसं आहे ते. तूच एवढं लक्षात ठेव.
बघून घ्या. पर्या परेश उर्फ पर्या
म्हणजे फोड घेतो आता
पूर्ण कलिंगड घेऊन त्याला कापून घेऊया.
पूर्ण घेतो कलिंगड, त्याचे ते पीस करून देतात. तुला खायचं तर खाणं, तर इकडून थेट घरी जा,
इथून घरी जा.
इथून.
चालेल.
इकडून जाय बघ.
त्याला नाही, त्याला टकमक टोक दाखवायचं आणि टाकायचं.
मी म्हणतो तर तोफेवर तुला बसवतो आणि तोफा चालू करतो, जायला गायदरच जाशील, गायदरच घरी
हा आणि हा तोबाचा गोला कोण बाप
हा जवळ.
तुम्हाला आम्ही दाख.
भावनो
आम्ही कलिंगड खायला बसलो, बकासूर सारखा खातोय तो बघा तिकडे. बघा खा- खायचा व्हिडिओ
हे बघा
माझी सवयच आहे फटाफट खायची, मी आरामात कधीच खात नाही.
काढवा. आता बघ, अडकेल बिडकेल.
बकासूर आहे बकासूर.
बकासूर नाही हा. खातोय चांगला लागलं म्हणून खातोय.
मध्ये बाक मध्ये बाक करा मध्ये.
नाही, राहू दे आता.
भावांनो, पूर्ण गड पूर्ण गड चढला आणि आता दरवाजा चालू. बघा, पूर्ण बाहेरून किल्ला बघा.
हा धबधबा आहे,
हा बघा पूर्ण किल्ला आणि या साईडला दरवाजा आहे, ते बघा त्या साईडला बरोबर मध्ये दरवाजा आहे गॅपमध्ये.
इथून येतो खाली. अरे ढग फुटलं होतं ना, ढग ढग माहित आहे तुला काय पावसाळ्यात? हेच माहिती.
आणि भावांनो, गडावर येतात तर असं कचरा वगैरे नका करू, कारण की गड आपल्या महाराजांचा आहे.
कुणी कचरा करायचा नाही, हे असं कचरा वगैरे करतात.
हे कचरा वगैरे नका करू, कारण की गड आपला आहे मराठी माणसाचा.
ज्या टायमाला ढग फुटलं होतं ना पावसाळ्यात, तिथून पाणी खाली उतरलं होतं, ह्या पायरीतून उतरलं होतं, माणसानं उभं राहिलं होतं, एवढं पाऊस डेंजर होता त्या टायमाला. हे दाखव बिफोर आफ्टर,
हे बघा, बिफोर आफ्टर दाखवतो तुम्हाला.
म्हणजे हे अगोदर आणि ते आता केलेलं. म्हणजे
हे रायगड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीनी केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
गडाची सुविधा.
पायऱ्या बघा, पायऱ्या पहिल्या कशा पायऱ्या होत्या आणि आता बघा पायऱ्या कशा आहेत. सपोर्टसाठी त्याला कोणी बॅरिकेड्स लावलेत बाजूला. गेट आला आता दोन मिनिटात, दोन मिनिटांना एक मिनिटात गेट येईल. आपला सिद्धूभाई, सिद्धू मुसेवाला
सबसे पहिला मैं आएगा नहीं बता.
क्या आलो की भाई.
सगळ्यात पहिला मी आलो का नाही?
हा बघा दरवाजा आलाय महाराजांचा किल्ल्याचा दरवाजा बघू शकता तुम्ही.
हाय गाईस, खरंच खूप भारी वाटलं आम्हाला.
हवा बात.
हवा पण एकदम मस्त येते.
थंडगार हवा.
तुला कसं वाटतंय चढून आलास?
मला
विघ्नेश भाईचं चॅनल आहे.
एकदम मस्त वाटत.
सर्वांनी त्याला लाईक करा,
सब हा
सबस्क्राईब करा.
ए चला.
सबस्क्राईब.
चला ये चला.
ये दे मेरे फोन में फोटो की.
पूर्ण गेट बंद आलो आता. गेट बघा कसा लय म्हणजे लय भारी आहे, बघू शकता तुम्ही एकदम गेट.